तर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी कांदिवलीतील मतदार यादीत 117 आणि 124 वयाच्या मतदारांची नावं आहेत, पण त्या पत्त्यावर ते वास्तव्यास नाहीत असा आरोप केला. आणि यानंतर मनसे पदाधिकाऱ्यांनी कांदिवलीतील त्या पत्त्यावर जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली असता त्या ठिकाणी असे कोणतेही मतदार राहत नसल्याचं आढळलंय.
2024च्या अगोदरची जी यादी आहे त्याच्यामधली फक्त मी काही नावं आपल्याला फक्त आपल्यासमोर मी वाचून दाखवतो, म्हणजे साधारणपणे यादीमध्ये काय प्रकारचा घोळ आहे हा आपल्याला आणि महाराष्ट्राला लक्षात येईल. मतदारसंघ 160 कांदिवली पूर्व, नाव धनश्री कदम, वडिलांचे नाव दीपक कदम, वय वर्ष 23. आता वडिलांच्या डिटेल्स, नाव दीपक रघुनाथ कदम, वडिलांचे नाव रघुनाथ कदम, वय 117. मतदारसंघ 161 चारकोप, नाव नंदिनी महेंद्र चव्हाण, वडिलांचे नाव महेंद्र चव्हाण, वय वर्ष 124, वय 124. आता वडिलांचे डिटेल्स, नाव महेंद्र कुमार श्रीनाथ चव्हाण, वडिलांचं नाव श्रीनाथ चव्हाण, वय 43. कोणी कोणाला काढले तेच कळत नाहीये.
इतर असा कोण महेंद्र चव्हाण नाही आहे, तिची मुलगीचं नाव नंदिनी चव्हाण आहे असं. आणि आपण इथे या ठिकाणी इकडचे सोसायटीचे जे अध्यक्ष आहेत त्यांना शिंदे, त्यांनाही विचारलं या ठिकाणी की बाबा तर तिकडे असा कोणी व्यक्ती महेंद्र चव्हाण या त्याची मुलगी नंदिनी असं या ठिकाणी राहत नाही आहे या ठिकाणी, अशी माहिती मिळालेली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.